प्रस्तुत होणार आहे आणि ते अंकिता आपला मनोरा तयार करताना.
हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गोपालकाला, त्यानिमित्त आज आपल्या गावात खूप उत्साह आणि खूप मजा असते. त्याच्यामुळे ब्लॉग बघत राहा. आणि आजचा ब्लॉग मी नाहीतर दीदी शूट करणार आहे, कारण मी हंडीमध्ये असेल तर त्याच्यामुळे दीदी ब्लॉग शूट कर. पाटी फिर पाटी फिर पाटी पाटी पाटी.
हॅलो.
टिबल कौसलाच आहे हो.
आज अतिशय थाटामाटात आणि उत्साहाच्या भरात साजरा होणारा सण अर्थातच दहीकाळा पूर्ण भारतभर, महाराष्ट्रात, मुंबईत नव्हे तर सर्व गावागावांमध्ये, गोवंडणे गावात देखील अतिशय भक्तिमय वातावरणात साजरा होणारा गोपाळ कृष्णांच्या उत्साहामध्ये, गोप गोपिकांच्या उत्साहामध्ये, सर्व तरुण मित्रमंडळीच्या उत्साहामध्ये आणि गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व वृद्ध बालक होता.
तू नको ड्रायव्हर. बेकार यांचा फोटोशूट चालू आहे. गँग पूर्ण आलेले आहे बेकार इथं.
खरं म्हणजे 7:30 वाजताचा टायमिंग दिला होता, आता 8 वाजून गेले. अगदी थोड्याच वेळात सर्वांच्या उत्साहामध्ये आणि सर्व तरुण मित्र मंडळींच्या उत्साहामध्ये.
यश कडाक वाटतात. की जय.
बेकार भिजवलायला. असे बेकार मार लागला. दाखव ना, दाखव ना. बेकार. या बघ. बाजू. हाय.
जमलेल्या माझ्या तमाम गोवंडी वासियांनो, यंदा मानाची पहिली वहिनी देऊळ पुरस्कृत होणार आहे आणि ते अंगीचा आमचा मनोरा मूर्ती तयार करताना सर्व देवळांचे सभासद, देवळांच्या सर्व सभासदांनी मंडपात येण्याची कृपा करावी. थोड्या वेळातच आपली पालखी, पालखीचा ताफा जे बालगोपाल आहे ते इथे आलेल्या सर्व सर्व बालगोपालांनी इथे प्रॅक्टिस करायची आहे. बिंदास या, उतरा. सर्वांना बक्षीस आयोजित केलं आहे. हॅलो, आपल्या देवळालीच्या वतीने आपले इथे सन्मान त्यांना.
हॅलो. सर्व गोवंडी गावाचा सर्व गोविंदा पथकांचं हे एक 4 वर्षापूर्वी आपल्यातून त्यांचा स्वर्गवास झालेला होता, परंतु गावाचं कोणतंही सामाजिक कार्य असेल, गावातील कोणतंही सामाजिक कार्य लिहून घ्यायला कोणाला माझ्या लक्षात नाही. गावातील कोणतंही सार्वजनिक काम असेल, सामाजिक काम असेल, तर ही आमची मंडळी अतिशय धन्यवाद, धन्यवाद. अतिशय मस्त असा थरार ह्या बालगोपालांनी केलेला आहे. हे लिहून ठेवायला तरी सोडवण्यात येईल. त्याच्यामध्ये पुढाकार घेणारे आमचे कैलासवासी हरीश म्हात्रे, त्यांचे सुद्धा इथे चिरंजीव इथं आलेले आहेत. मी आमच्या रुपेश म्हात्रे यांना विनंती करतो की कैलासवासी हरीश म्हात्रे यांचा जो पुरस्कार आहे, त्यांचे चिरंजीव रविकिरण म्हात्रे इथं आलेले आहेत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
बोल. आज त्याचप्रमाणे दुसरा हा सन्मान चिन्ह होणार आहे. त्या सन्मान चिन्ह अतिशय
गोपाल कृष्ण महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की, भगवान गोपाल कृष्ण महाराज की, बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
म्हात्रे, अभिनय पडली अभिनय अभिनय कलेचा आविष्कार ज्यांनी जपला असे आमचे बंधू कृष्णात म्हात्रे यांचा सत्कार सुरेश म्हात्रे करतील, की त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
गोपाल कृष्ण महाराज की.
हे चित्रीकरण करण्याला विनंती करत त्यांनी त्यांनी चित्रीकरण करावं.
पाटील यांनी 4 थरांची सलामी दिलेली आहे.
अतिशय सुंदर मनोहर
उत्कृष्ट प्रकारची सलामी पाटील यांच्यातर्फे झालेली आहे. सर्व पाटील आणि सहकार्यांचे गोविंद पथकाने आपला थर रचायची सुरुवात केलेली आहे.
याच्यानंतर जो सत्कार होतोय जयेश किशोर म्हात्रे, तो इथे हजर नाहीत, परंतु त्यांचे बंधू रविकिरण आहेत.
दुसरा थर रचलेला आहे. तिसऱ्या थरासाठी पण प्रयत्न चालू आहेत.
रविकिरण कृपया आपली उपस्थिती नोंदवत आहेत.
उत्कृष्ट प्रकारचे थर रचण्याचा कार्यक्रम हा बदलालीच्या दहीहंडी पथकाने केलेला आहे. तिसरा थर सुद्धा रचलेला आहे आणि चौथ्या थराचा प्रयत्न बदलालीच्या गोविंद पथकातर्फे होत आहे.
याच्यानंतर श्रद्धा श्रीराम म्हात्रे, श्रद्धा श्रीराम म्हात्रे यांचे प्रतिनिधी आहेत आमचे विश्वनाथ बाबू, त्यांना विनंती करतो की श्रद्धाचा पुरस्कार त्यांच्या सदन हस्ते स्वीकारावा.
चौथा थर पण चौथ्या थरावर एक गोविंदा पथक चौथा थर रचण्याचा प्रयत्न होत आहे बदलाले गोविंदा पथकातर्फे. चौथा थर रचण्याचा प्रयत्न थर खाली आलेला आहे. सर्वांनी त्यांच्या टाळ्याने स्वागत करायचं आहे. भगवान गोपाल कृष्ण महाराज की. वर्तमानाचा तिसरा थर रचण्याचा प्रयत्न चालू आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
ते सहकारी वर्तकाली
सर्व वर्तकालीन गोविंद पथकाचे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
सर्व सहकारी
तिसरा थर चौथ्या थरावर स्वतः बालगोपाल सलामी दिलेले आहे. चौथ्या थरावर बालगोपाल गोपाल कृष्ण महाराज की, भगवान गोपाल कृष्ण महाराज की.
गोपाल की जय. तर मित्रांनो, सांगायला अतिशय आनंद वाटतो की कोणत्याही प्रकारचे असताना किंवा मला तर नाही वाटत की आठवड्यातून एकदा दोनदा सुद्धा किंवा दिवसातून.
बालगोपाळातर्फे होत आहे. कृपया सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्याचे स्वागत करायचे आहे. देऊलाने गोविंदा पथकाचे हा तिसरा थर करण्यासाठी प्रयत्न होत आहे. किशोर म्हात्रे यांनी कृपया साईडला थोडं सहकार्य करायचं आहे. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय, भवानी माता की. चौथा थर रचलेला आहे. हॅलो, कृपया देवलाईच्या पथकाला विनंती आहे, आपण थर खाली कोसळलेला आहे, त्याच्यामुळे कृपया कृपया त्यांनी आपला थर रचून खाली पडलेला आहे.
हे कृपया सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. हा दहीहंडीचा थरार संपलेलाच आहे, परंतु ते फक्त प्रयत्न करतात, त्यांना काही पुन्हा दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येणार नाही. कृपया कृपया कृपया.
देवलाईच्या गोविंदा पथकाने सुद्धा चौथा थर रचलेला आहे. आता सर्वांना विनंती आहे, आता आपल्या मंदिरामध्ये ठरल्याप्रमाणे महिलांचा सुद्धा सलामी देण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर कृपया सर्व महिला भगिनींना विनंती आहे, कृपया या दहीहंडीचा थर रचण्यासाठी या देऊलाईतर्फे आयोजन केलेल्या दहीहंडीसाठी महिलांनी सुद्धा सलामी द्यायची आहे.
अर्थातच ज्या गोविंदा पथकाच्या नावाने चिठ्ठी दहीहंडी आलेली असेल त्या गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येईल. पथक सज्ज आहे, त्यांनी यथोचित प्रयत्न आहे, छोटासा प्रयत्न, पण चार थरांची लावली तरच तुम्हाला बक्षीस देण्यात येईल.
आणि तिसऱ्या थरासाठी प्रयत्न
कमीत कमी चार थरांची सलामी.
महिलांनी सुद्धा चार थर रचल्यानंतरच त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. कृपया महिलांनी चार थर रचण्याचा प्रयत्न करायचा आहे. सलामी दिलेला आहे तिसरा.
पथकाला यथोचित असे मान सन्मानित करून त्यांना पुरस्कार द्यायचा आहे, त्यांना मानचिन्ह द्यायचं आहे.
हॅलो मॅडम, हॅलो, पापडलेच्या गोविंद पथकामध्ये दुसरा थर रचलेला आहे आणि या देवलाईच्या वतीने जे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे, हे दहीहंडी फोडण्याचा मान आता
कृपया दहीहंडीचा थरार चालू आहे, दहीहंडीचा थरार चालू आहे, दहीहंडीचा थरार चालू आहे.
तर्फे होत आहे. दहीहंडी फोड गोविंदा पथक दुसरा थर रचलेला, तिसरा थर रचलेला आणि चौथ्या थरासाठी प्रयत्न.
ॲडव्होकेट अनिता सुरेश म्हात्रे वहिनी त्यांना आपण
आणि भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्व पाटील सर्व सहकारी, सर्व पाटील सर्व सहकारी देवलाली पुरस्कृत अतिशय चांगल्या प्रकारे दहीहंडी 2024 ही दहीहंडी फोडण्याचा मान हा पाटोलाली गोविंद पथकाने पटकावलेला आहे. तरी त्यांचे केलेले आहे. तसेच हार्दिक हार्दिक स्वागत केलं. एक उत्कृष्ट प्रकारची भव्य दिव्य अशी ट्रॉफी, ही ट्रॉफी सुद्धा आम्हाला देवलाली तर्फे माननीय श्री स्वर्गीय सुरेश कनाने म्हात्रे यांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी सौ आडवे
काय बोलत आहे vlog मध्ये? काय बोलत आहे काय तुला?
आणि कोणत्याही प्रकारे काळोख न लागता ते अग्रेसर असतात. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असणारं जय हनुमान मित्रमंडळ ही अशाच प्रकारे चांगले चांगले उपक्रम या गावामध्ये.
आमचा छोटासा गोपालकाला.
काय टाकरा भाई? यो भाई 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 भाई.